मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, चकवा हा शब्द आपण खूप जणांनी ऐकला असेल. चकवा हा शब्द जो आला आहे तो कोकणातून आलेला आहे. कोकणात म्हणजे जन्म त्या शब्दाचा कुठे झाला हे माहिती नसलं त्या कोकणात सर्रासपणे वापरला जाणारा शब्द आहे चकवा. कोकणामध्ये जी 15 भूतं आढळतात त्याच्यामध्ये चकवा नावाचं एक भूत आहे. तसंच चकवा हा शब्द अलीकडे आपल्याला सगळ्यांना परिचित असल्याचं कारण म्हणजे कोकणामध्ये चकवा नावाचं भूत हे आपल्याला चकवा देत असतं. पण सगळीकडे जर बघायचं झालं तर जिवंत माणसंसुद्धा आपल्याला चकवा देऊन पसार होतात. फ्रॉड ही गोष्ट आपल्याला काही नवीन नाही. अशी चकवा देणारी माणसं आपल्या अवतीभोवतीसुद्धा असतात. पण आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोकणातील भूतांपैकी एक असलेलं चकवा हे भूत. चकवा कसं चकवा देतं ते तुम्हाला काही गोष्टीतून सांगतो. या गोष्टी मी ऐकलेल्या आहेत. मित्रांनो, चकवा हे भूत जे आहे ते तुम्हाला मोहामध्ये पाडतं. अनेक वेळा ते तुम्हाला भरकटवतं, तुमचा रस्ता भरकटवतं. म्हणजे आता बऱ्याच जणांना म्हणजे 100% लोकांना, बऱ्याच जणांना म्हणजे 100% लोकांना त्यांच्या तुम्ही एखाद्या ठिकाणी गेलात, शेजारी किंवा दुसऱ्या वाडीमध्ये गेला, दुसऱ्या गावामध्ये गेलात, तर तुम्हाला घरी कसं यायचं हा रस्ता तुम्हाला माहिती असतो. आता <laughs> बऱ्याच जणांना मगाशी चुकून शब्द वापरला, बऱ्याच जणांना त्यांच्या घरचा रस्ता माहिती असतो, सगळ्यांनाच माहिती असतो. तर आपल्या घरचा रस्ता आपल्याला माहिती असतो, पण चकवा हे असं करतं काम की तुमचा रस्ताच भरकटवून टाकतं. तुम्हाला माहीत असलेला रस्ता वेगळा असतो आणि ते वेगळ्या रस्त्याला तुम्हाला नेतं आणि ते वेगळ्या रस्त्याला नेल्यावर तुम्हाला खूप उशिरानं कळतं की तुम्ही कुठे दुसरीकडेच आलेला आहात. शक्यतो हे चकवा हे भूत जे आहे ते रात्री काम करतं, म्हणजे रात्री तुम्हाला चकवा जास्त प्रमाणात पडतो. आता हेच भूत असं आहे की ते तुम्हाला मोहात पाडतं, मगाशी म्हटलं मी तुम्हाला. तर एकदा एक माणूस मासेमारीला गेला होता. आता कोकणामध्ये जेव्हा पाऊस पडतो आणि ओढ्यांना पाणी येतं तेव्हा मच्छीमारी मोठ्या प्रमाणावर चालते. विशेष करून जेव्हा एक पद्धत आहे कोकणामध्ये, जेव्हा पहिला पाऊस पडतो आणि बऱ्यापैकी मोठा पाऊस पडतो, पहिला पाऊस म्हणजे रिमझिम नव्हे, पहिल्यांदा जेव्हा मुसळधार पाऊस पडतो तर त्यावेळी ओढ्यावर जी पूल बांधलेले असतात ना, तिथे बऱ्याच वेळा तुम्हाला खेकडे सापडून येतात, मोठे मोठे खेकडे सापडून येतात पहिल्याच पावसाच्या वेळी. त्यांना पकडणं किंवा त्यांना मारणं इझी असतं. इझी म्हणजे आता ते कोकणामध्ये कसं बऱ्याच जणांना पकडण्याची कला नसते, तर ते लोकं सरळ कोयती घेतात आणि ते पळणाऱ्या जो खेकडा असतो त्याच्या पटकन पाठीवर मारतात, असं खेकडा पकडला जातो. तर सांगायची गोष्ट अशी, गॅसबत्ती असते ना, त्या गॅसबत्तीवर माशांचे डोळे दिपतात. दिपतात म्हणजे ते त्यांचे डोळे त्यांना डोळ्यांनी दिसेनासं होतं, कारण ते त्यांचा प्रकाश जो असतो गॅसबत्तीचा, त्यामुळे ते डोळ्यांवर अंधारी येते पूर्ण आणि त्यामुळे ते सरभेर होतात मासे. अशा वेळी पकडणं त्यांना सोपं जातं. त्यामुळे गॅसबत्ती सोबत घेतली जाते आणि मासेमारीसाठी बाहेर पडलं जातं. तर अशा वेळी मासेमारी जर करत असाल तुम्ही, तर असा एखादा मासा असतो की जो तुम्हाला चकवा देतो. म्हणजे एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एखादा मोठा मासा असतो, एखादा मोठा खेकडा असतो, तर तो काय करतो, तुम्हाला हात लावायला देतो पण पकडू देत नाही स्वतःला. मग तो थोडा पुढं जातो. आता तुम्हाला मासे पकडायला चाललेले असता, घरी बायकोला सांगितलेलं असता की बा कालवणची तयारी करून ठेव, मी मासे घेऊन येतो किंवा मी खेकडे घेऊन येतो. अशा वेळी हा मासा किंवा खेकडा जो असेल थोडा पुढं जातो, मग तुम्ही त्याच्याबरोबर पुढे जाता. हे पाण्यातलं सांगतोय बरं मी, हे मी पाण्यातली गोष्ट सांगतोय. पाण्यामध्ये तो आणि खोलात जातो, मग तुम्ही त्याला पकडायला आणि खोलात जाता, कारण तो इझी पकडता येईल असं आपल्याला वाटत असतं, कारण तो तुम्हाला हात पण लावायला देतो आणि तुम्ही पकडतो देतो आणि थोडा पुढे जातो आणि थोडा पुढे जातो, असं तुम्हाला खोल पाण्यात नेतो. आणि एक वेळ असं येतं की तुम्हाला बाहेर पडता येत नाही आणि तिथं मग ते जे भूत असतं ते तुम्हाला दाबून मारतं असं म्हटलं जातं. दाबून मारतं म्हणण्यापेक्षा तुम्ही बुडताच तिथे. अशा एक वेळ अशी येते की तुम्हाला इतक्या खोल पाण्यात तो घेऊन जातो, तिथे तुम्ही अक्षरशः गटांगळ्या खाऊ लागता आणि हळू तिथे तुम्हाला ते बुडतो. असं ह्या चकवा भूताचं खूपशा गोष्टी कोकणामध्ये प्रसिद्ध आहेत. मित्र, आता भूतांचा विषय निघाला म्हणून हा चकवा भूताशी संबंधित जरी प्रकार नसला तरी तुम्ही हा थोडा वेगळा विषय आहे, डायव्हर्टेड विषय आहे, पण ह्याच संबंधित आहे. अंगात येणं हा प्रकार फार प्राचीन आहे, कोकणामध्ये प्रसिद्ध आहे तो अंगात येणं. तर मी ही गोष्ट जी आहे मगाशी मी तुम्हाला सांगितली ती गोष्ट मी बघितली नाही, ऐकून माहिती होती चकवाची, पण आता जी गोष्ट आहे ती मी समोर प्रत्यक्ष पाहिलेली आहे. एका मद्यपी माणसाचा, दारुड्या माणसाचा मृत्यू झाला होता. तो पण कसा मृत्यू झाला होता, तर तो रातोरात दारू पिणार असतो, घराच्या बाहेरच असायचा बहुतांशी. तो गेला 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 आणि आमच्या गावापासून नदी जी आहे ती जवळपास एक 3-4 किलोमीटरवर आहे. तो 3-4 किलोमीटर रातोरात चालत गेला. गावातल्या एका माणसाला तो चालत असताना भेटलासुद्धा रात्री, पण आपला दारुड्या माणूस तो कुठे जातो त्याला आपण काय विचारणार, म्हणून त्या माणसाने विचारलं नाही त्याला. तो गेला आणि 2-3 दिवस गायब होता. शेवटी त्याला गायब झाल्यानंतर मिसिंगची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल झाली आणि मग त्याचा शोधाशोध सुरू झाली. त्याची बॉडी जवळपास 4-1 दिवसांनी शेजारच्या गावामध्ये मिळाली. ती बॉडी अशी होती की पूर्णपणे माशांनी खाल्लेली होती, फक्त सापळा होता, पण कमरेला गुंडाळलेल्या लुंगीवरून त्या माणसाची ओळख पटली. ही गोष्ट आहे जवळपास 20-22 वर्षापेक्षा जास्त कालावधीची. तेव्हा मी जवळपास 12-1 वर्षाचा होतो, 12-15 वर्षाचा. तर असा त्याचा मृत्यू झाला. त्याच्यावर त्याचं PM करायचं होतं. तर त्या दिवशी गावातली काही मंडळी जिथं प्रेत काढून एका ठिकाणी ठेवलेलं होतं त्या ठिकाणी एक दोघे तिघे लोकं थांबलेले होते. त्यांना असा अनुभव आला की कुठे डुकरांची अशी काय म्हणतात तुम्ही ते एकदम डुकरांचा कळप, कळपच्या कळप इकडे तिकडे धावतोय, कुठल्या आणि पक्षी सर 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 असं करतायत वगैरे असं. त्याला कोकणामध्ये अशा गोष्टीला चाळा उठणं असं म्हणतात. या गोष्टी खऱ्या नसतात, पण त्या तुम्हाला भीती दाखवतात. आता कसं आहे माहिती आहे का, कोकणामध्ये वस्ती वाढली, स्मशानाशेजारीही वस्ती वाढली, काही का असे ना, एकदम स्मशान आता काही एकांतात राहिलेली नाही, पूर्वी होती तशी. त्या स्मशान काही जणांची स्मशानं तर अगदी रस्त्याजवळच आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कमी झाल्या. पण पूर्वी असं म्हटलं जातं की स्मशानाच्या इथे चाळा उठायचा, स्मशानाच्या इथे चाळा उठायचा. चाळा उठणं म्हणजे एक तुम्हाला वेगळ्या अघोरी गोष्टी दिसणं. म्हणजे आता तुम्हाला म्हटलं मी डुकरांचा कळपच्या कळप इकडे तिकडे धावताना दिसला वगैरे वगैरे, असं काहीतरी दिसणं, भयान दिसणं, अशा गोष्टी त्या ग्रामस्थांना दिसल्या होत्या असं मला त्यांनी एकदा बोलताना असा विषय निघाला होता सांगितलं. सांगायची गोष्ट अशी, अंगात येणं ह्या विषयाचा होता. तर ह्या जो वृद्ध सांगितला तुम्हाला दारू पिणार, तर त्याची मुलगी खूप शालीन होती. म्हणजे डोक्यावरून तिचा कधी पदर ढळला नाही किंवा कधी कोणी गावातला माणूस जरी आलं, तिच्या ते माहेरी असतानाची गोष्ट सांगतो, जेव्हा ही घटना घडली तेव्हा तिचं लग्न वगैरे झालेलं होतं, पण जरी माहेरी असताना ती तिच्या घरात कोणी आलं समजा गावातलाच माणूस, तरीसुद्धा ती बाहेर कधी आलेली नाही, असं बघितलेलीच नाही कधी ती बाहेर आलेली, त्याच्याशी बोलायला वगैरे. आता तर इतकी ती शालीन होती, पण तुम्हाला सांगतो तिच्या अंगात हा वृद्ध माणूस म्हणजे तिचा बाप यायला लागला 10व्या 11व्या 12व्यापासून दिवसापासून तो यायला लागला आणि ती पूर्णपणे त्याच्याच आवाजात बोलायची आणि ती सगळ्या गोष्टी सांगायची की आपण कसा गेलो, आपल्याला भूताने कसं मारलं वगैरे वगैरे. आता हे तुम्ही म्हणाल की काल्पनिक असेल. आता तुम्हाला त्याच्यातली अनाकलनीय गोष्ट सांगतो की ती गोष्ट कशी गूढ होती. आता मी एवढी शालीन लेडीज सांगितली, ती पण एका गावातली. आता तुम्ही कसं आहे, शहरात तुम्हाला शालीनतेचा बुरखा पांघरून स्त्रिया दिसतात, पण त्या बुरख्यावर तर खूप त्या कशा असतील माहिती नाही आपल्याला. पण गावातली आणि त्या काळातली स्त्री ही पण अशी इतकी शालीनतेने वागणार, तिचं कसं नाटक असू शकेल हे तुम्हाला माहिती आहे. तर ती बाप दारू पियायचा म्हणून बाप अंगात आल्यावर तीसुद्धा दारू प्यायची. आणि मित्रांनो, कसली दारू माहिती आहे का? गावठी दारू. बोला, गावठी दारू. इंग्लिश पिणाऱ्या पुरुषालासुद्धा गावठी दारू पचू शकत नाही, ती झिंग आणते डायरेक्ट. ते तुम्हाला माहिती आहे, हे काय मी सांगायला नको. तरीसुद्धा त्या बाईनं ती पचवायची आणि जेव्हा तिच्या अंगातून तो निघून जायचा तेव्हा ती पूर्णपणे नॉर्मल असायची. तिला कधीही असं वाटायचं, म्हणजे एक अर्धा तास, पाऊण तास, एक तास असायचा तो तिच्या अंगामध्ये. त्यानंतर ती पूर्ण नॉर्मल असल्यासारखी वागायची की तिनं कधी दारू प्यायला नाही. आणि कधी एक बॉटलभर दारू प्यायची ती, मला सांगा. तर असं कधी कधी वाटतं की ह्या गोष्टी खऱ्या आहेत का नक्की, असा प्रश्न कधी कधी पडतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन विषयावरच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.